नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. खरं तर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याचे दोन जिव्हाळ्यांचे प्रश्न, तर पहिला प्रश्न जर पाहायला मिळ गेला तर तो आहे रेल्वेचा. रेल्वेचा महामार्ग आणि रेल्वे कधी सुरू होणार याकडं उभ्या बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याच विषयावर आज बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन नेमकं तो रस्ता कुठपर्यंत आला आहे, कुठपर्यंत तो आता पूर्ण होणार आहे, किती दिवस त्याला लागणार आहे याची त्यांनी चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर बीडच्या अंतर्गत रस्त्यांची देखील त्यांनी पत्रकारांशी चर्चा केली आहे. मात्र दुसरा प्रश्न जो आहे तो सभागृहात देखील त्यांनी खासदार झाल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकला आणि याच प्रकारावर आज ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जात होतं, प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीला टार्गेट केलं जात होतं, त्या व्यक्तीने आज सरेंडर केलेलं आहे. याविषयीच आज बीडचे खासदार बजरंग सोनवणे आपल्यासोबत आहेत. काय वाटतं त्यांना नेमकं, त्यांनी सभागृहातही हा प्रश्न मांडला होता, काय सांगाल बाप्पा की हा फार प्रश्न वा वादग्रस्त ठरला, दोन हजार चोवीस पूर्ण वादग्रस्त ठरला आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा आज वर्षाचा शेवट सरत्या दिवशी आणि येणाऱ्या उद्याच्या नवीन वर्षाच्या मी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनंही आणि बीड जिल्ह्याचा खासदार या नात्याने बीड जिल्ह्यातील जनतेलाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या शुभ दिवशी बीड जिल्ह्याचा जो जिव्हाळ्याचा विषय होता तो रेल्वे, ही रेल्वे जवळपास बीडच्या जवळजवळ येऊन ठेपलेली आहे. येणाऱ्या आठवड्यात पंधरा दोन आठवड्यामध्ये बीडला ती रेल्वे येणार आहे. जवळपास आलं इंजिन आम्ही आता पाच सात किलोमीटरपर्यंत बीडच्या जवळ आणलेलं आहे. काल चाचणी झाली, त्याची आता इंटरनल चाचणी होईल, उद्या एक दोन दिवसात होईल. या सर्व घटनेमध्ये जर बघितलं तर बीड जिल्ह्यासाठी जिव्हाळ्याचा असणारा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. आणि दुसरा नॅशनल हायवेच्या बाबतीत जे काही पेंडिंग विषय होते ते सुद्धा पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. वेळोवेळी मी आता पत्रकार परिषदेत पण सांगितलं. या सर्व गोष्टी करत असताना मला अगदी आनंद होतो आहे की मी खासदार झाल्यानंतर ही गोष्ट मी करू शकलो आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करू शकलो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरा विषय जे आपण प्रश्न विचारत आहात की आमच्या बीड जिल्ह्याची जी काय जी कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आणि बीड जिल्ह्याला काळीमा फासणारी घटना जी मागच्या नऊ डिसेंबर रोजी घडली, ते आमचे संतोषांना देशमुख यांना किडनॅपिंग करून त्यांचा टॉर्चर करू करू जो मृत्यू केला गेला किंवा त्यांचा जे मर्डर केला गेला, या संतोषांना देशमुख यांच्या मर्डरची जी मारेकरी, जी मर्डर करणारे जी मारेकरी आहेत यांना फाशी झाली पाहिजे. याच्यातले तीन आरोपी, आणखी मेन आरोपीच तीन आहेत, ते अटक झालेले नाहीत, त्यांना पकडलं नाही किंवा ते सापडत नाहीत. याच्यातले काही ते दोन आरोपी वेगळे जसे साईड हिरो होते त्यांना पकडलं गेलं, दुसरा परत एक पकडला गेला आणि चौथा आरोपी सरेंडर झाला का पकडला आहे माहीत नाही, पण तो पण जी काय असेल ते असेल, त्यांनी अरेस्ट केला असं दाखवलं आहे. अरेस्ट करून आला तर तो आरोपी दोन्ही गुन्ह्यात आहे, इकडे खंडणीत आहे, तुमच्या मर्डरमध्ये आहे, ते त्याच्यावर हीच तपासणी चालू आहे. आणि आता खंडणीचा गुन्हा जो झाला त्यांचा मेन जी एक नंबरचा आरोपी आहे त्यांनी आज शरणागती पत्करली असं कळतं आहे पुण्यामध्ये. आणखी काय मला त्याच्यातलं डिटेल मी तशा मिटिंग आणि तुमच्या मीडियासोबत तुमच्यासोबत कळतं आहे. ते जर झाली असेल शरणागती तर त्या गोष्टीला आपण पॉझिटिव्हिटी जरी बघितली असली तरी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकरी जी प्रमुख मारेकरी आहेत आणि ही हत्या घडविणारा प्रमुख जो मास्टर माइंड आहे त्याचं नाव त्याच्यात ॲड झाल्याशिवाय आम्हाला समाधान मिळणार नाही. हा यांना जी सरेंड आत्ता जी झाले त्यांनी जी आता शरणागती पत्करली हे कुठल्या गुन्ह्यात त्यांना अटक करतायत आणि याच्यावर काय करतायत त्या पोलीसकडे बघितलं पाहिजे. सी आय डीला सुद्धा माझी विनंती आहे की आपला तपास खूप धीम्या गतीनं चालला आहे, जरा फास्ट ट्रॅकवर ही तपास घ्या आणि त्याच्यातून याच्यात जी कोण कोण आरोपी आहेत, ज्याला याच्याशी संलग्न कोण कोण आहेत यांना त्याच्याशी मध्ये घ्या, कारण हे तिन्ही गुन्हे आता एकत्र केलेले आहेत. सी आय डीकडे पहिला हा मर्डरची केस दिली गेली, सी आय डीकडे परत पुन्हा विचार केला तर आणखी खंडणी दिली गेली, खंडणीच नाही तर परत पुन्हा ॲट्रॉसिटी दिली गेली, तिन्ही गुन्हे क्लब केलेले आहेत. याचा अर्थ या तिन्ही गुन्ह्यांचे जेवढे जे आरोपी आहेत ते एकेकाशी कनेक्ट आहेत आणि याचा मूळ काय आहे तर याचा मूळ या सर्वांनी विचार करून किंवा एक कट कारस्थान रचून आमच्या संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर केला आहे. मर्डर करतानाचा व्हिडिओसुद्धा त्या मोबाईलमध्ये असं कळतं आहे. मोबाईल जे दोन सापडले त्या मोबाईलमध्ये कुणाला कुणाला फोन झाले त्यांचे त्या दोन दिवस चार दिवस कुणाशी ते बोललेत हे सुद्धा बघितलं पाहिजे. ह्यांना आता जी ज्यांनी शरणागती पत्करली ते कुणाशी बोललेत पोलीस स्टेशनला, त्या त्या दिवशी ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा झाला त्या दिवशी ज्या पी आयने केला त्या पी आयला कुणाचा फोन आला हे सुद्धा पी आयने डिक्लेअर करावं लागेल, ती सी आय डी तपासावं लागेल, कारण कोणाकोणाचे फोन आलेच असते ना नेत्यांचे सुद्धा. तर मग ही कुणा नेत्यांचे आले कुणाचे आले ह्या सर्व गोष्टीचा तपाससुद्धा झाला पाहिजे आणि याच्यातला मास्टर माइंड जो आहे त्याला या मर्डरच्या केसमध्ये ॲड झाला पाहिजे, ही आमची मेन मागणी. आणि या सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे, यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी.
यामध्ये वाल्मिक कराड यांना अटक करण्याची मागणी वारंवार केली जात होती, मात्र ते आज सरेंडर झालेत. यात तुम्ही समाधानी आहेत का?
अहो मा एक कुणी व्यक्ती पकडला गेला पाहिजे याची मा मागणी कुणी करत नाही. मला वाटतं की जेवढे मागणी करणारे याच्यासाठी जे लढा देते ते सगळे म्हणतात संतोष अण्णा देशमुख यांचे सर्व मारेकरी लवकर आप अटक करा. त्याच्यात एक किंवा त्यांच्याशी जे संबंधित गुन्हे झालेले आहेत ते त्याच्याशी संबंधित निगडीत जेवढे गुन्हे कुणावर किंवा आरोप कुणावर आरोपपत्र दाखल झाले या सर्वांना अटक करा, अशीच मागणी सर्वजण करते. कुणाचं पर्टिक्युलर नाव घेऊन कशाला, आरोपी आरोपी आहे, काही कुणी जरी असला तर त्याचं काय एकाचं नाव घेऊन काय उपयोग आहे, ह्याच्यात सगळेच आरोपी आहेत ना, त्याच्यामुळे सर्वांना अटक करा हेच म्हणतोय आम्ही. एकानं कुणीतरी काही दिवस बघायचंच नाही, पुन्हा शरणागती पत्करली असं दाखवायचं, पुन्हा हे दोन चार सोडून द्यायचे असं नाही चालणार ना.
जेवढे काही आरोपी आहेत तेवढ्या आरोपींना अटक झाली पाहिजे, लवकरात लवकर झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
मात्र आत्तापर्यंतचे जेवढे गुन्हे आहेत त्यामध्ये लवकर सगळ्या गोष्टीचे निर्णय लागले, मात्र बीड जिल्ह्याबाबतीतचे जे निर्णय आहेत ते पूर्ण दिरंगाईने लागतात. यामध्ये आत्तापर्यंत तेवीस दिवस उलटले आहेत. तेवीस दिवसानंतर एक शरणागती येतो, पण बाकीचे आरोपीचं काय काय वाटतं तुम्हाला? एक बीड जिल्ह्याचं खासदार म्हणून काय वाटतं?
नाही, जे जे तुम्हाला वाटतंय तेच मलाही वाटतंय. हे लवकर का पकडले जात नाही हेच मला वाटतंय. आता तुम्ही प्रश्न तर विचारता याचा अर्थ तुम्हालाही तसंच वाटतंय. तुमची जी अपेक्षा आहे की यांना काय झालं पाहिजे, गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. माझी तीच इच्छा आहे. त्याच्यामुळं मला काही तुमच्यापेक्षा वेगळं वाटत नाही. तुमचं मत काय आहे? तुमचं मत आहे का नाही आरोपीला अटक झाली पाहिजे का नाही? आहे का? मग तसंच माझंही मत आहे, आरोपीला अटक झाली पाहिजे, आरोपीला लवकर फासावर चटकलं लटकलं पाहिजे आणि जो मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे, तरच या खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे. नाही तर मास्टर माइंड त्याच्यात ॲड नाही झालं मग काय उपयोग? मास्टर माइंड त्याच्यात ॲड झाला पाहिजे. आणि पोलीसच्या निदर्शनास आलं आहे ना.
मात्र सकाळी टी पी मुंडेंनी असं सांगितलं आहे की यात पूर्ण राजकारण पूर्ण घुसलेलं आहे, यामध्ये पूर्णपणे जे संतोष देशमुख आहे यांना न्याय मिळू शकत नाही, असं काहीतरी त्यांनी.
त्यांनी काय म्हणलं ह्याच्यावर मी बोलावं असं मला वाटत नाही. त्याच्या त्याच्या मला त्याच्यावर बोलायचं नाही.
पण राजकारण घुसलंय का असं वाटतंय?
ती काय म्हणले याच्यावर उत्तर द्यावं असं मी काय नाही, मला नाही द्यावं वाटत ते.
बरं, वाटतंय का राजकारण पूर्ण होतंय?
मला काय वाटतंय, मला वाटतंय या जी मर्डरमध्ये आहे त्यांना फाशी झाली पाहिजे. जो मास्टर माइंड आहे त्याच्यात ॲड झालाच पाहिजे आणि तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही खासदार म्हणून बजरंग सोनवणे. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या प्रकारे प्रतिक्रिया बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिलेला आहे. नेमकं आता पुढं काय होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा Lokasha T V Beed.